नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर I P S व्हायचं असेल म्हणजेच इंडियन पोलीस सर्व्हिसेस, ज्याला आपण म्हणतो प्रत्येक जिल्ह्याचा एस पी. सो तुम्हाला जर I P S व्हायचं असेल तर I P S होण्यासाठी काय काय गोष्टी गरजेच्या आहे, तुम्हाला I P S होण्यासाठी कोणत्या एक्झाम द्यावी लागते आणि I P S होण्यासाठी काय पात्रता असते, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. आणि I P S जर तुमचं ड्रीम पोस्ट असेल तर आत्तापासून तयारीला लागा. समजून घेऊया आपण या व्हिडिओमध्ये या पोस्टसाठी पात्रता काय आहे, पगार काय असतो, प्रमोशन कसं होतं, परीक्षा पद्धत कशी असते, निवड पद्धत कशी, कामाचं स्वरूप आणि या एक्झामला ज्या कट ऑफ लागतो म्हणजे प्रिलिमचा, मेन्सचा, तो कट ऑफ काय लागतो थोडक्यात तो पण समजून घ्या, जेणेकरून अभ्यास करताना आपला प्लॅन करता येईल. ओके, सो आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो, पण तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की Ignite अकॅडमीने तुमच्यासाठी U P S C M P S सीच्या बॅचेस अनाऊन्स केलेल्या आहेत. सो ह्या बॅचेसचं डिटेल्स तुम्हाला जर माहिती करून घ्यायची असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरवरती आमच्या एक्सपर्टला लगेच कॉल करा. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. बघा, या I P S पदासाठी जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याचं कामाचं स्वरूप कसं असतं, तर पहिले बघा स्तर जिल्हा पातळीवर असतं, राज्य पातळीवर आणि केंद्र सरकार बरोबर सुद्धा कामाचं स्वरूप असतं. जिल्हा पातळीवरती जिल्हा पोलीस प्रमुख म्हणून ज्याला आपण सुपरिटेंडंट ऑफ पोलीस किंवा सिनियर सुपरिटेंडंट ऑफ पोलीस म्हणतो, त्याची पोस्टिंग म्हणजे पुढे प्रमोशन होत असतं. सो या ठिकाणी तुम्हाला काम करायचं जिल्हा लेवलला. नंतर राज्य पातळीवर तुम्ही काम करू शकता, पोलीस महानिरीक्षक ज्याला आपण आय जी आणि पोलीस महासंचालक ज्याला आपण डी जी पी म्हणतो, या लेवलला सुद्धा तुम्हाला काम करायचे प्रमोशन होऊन. त्यानंतर केंद्र सरकार लेवलला C B I, I B, raw, N I A, B S F, C R F, C I S F यासारख्या केंद्रीय संस्थांमध्ये सुद्धा तुम्हाला सेवा द्यायची. सो खूप महत्त्वाचं पद आहे आणि याचं प्रमोशन अगदी सचिव लेवलपर्यंत पण होऊ शकतं. सो लक्षात घ्या ह्या व्हिडिओचं कामाचं स्वरूप. दुसरं, यामध्ये पदाचा कार्यभाग काय काय असतो बघा, कायदा सुव्यवस्था राखणं हे काम आहे, गुन्हेगारीला विरोधात कारवाई करणं, दंगल नियंत्रण, गुप्तचर माहिती, व्ही I P सुरक्षा, दहशतवाद विरोध, जिल्हा राज्य राष्ट्रीय सुरक्षा व्यवस्थापन करणं. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्या क्षेत्रात काम करायचं आहे, जिल्हा पोलीस, राज्य police, C B I, I B, raw, N I A, B S F, C R P F, C I S F, I T B P, S S B या ठिकाणी सुद्धा तुम्हाला काम करायची आहे. त्यानंतर या पदासाठी तुम्हाला जो सेवन पे नुसार सॅलरी आहे त्यामध्ये ए एस पी तुमचं पहिलं जे तुम्ही I P S म्हणून जेव्हा एक्झाम देतात, सिलेक्ट होतात, सिलेक्ट झाल्यानंतर तुमचं ट्रेनिंग होतं, वर्षभरात ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला ज्या पोस्टवर अपॉइंट केलं जातं ती पोस्ट कोणती आहे, ए एस पी किंवा डी वाय एस पी म्हणतो आपण त्याला, असिस्टंट सुपरिटेंडंट ऑफ पोलीस किंवा डेप्युटी सुपरिटेंडंट ऑफ पोलीस, उप अधीक्षक म्हणतो आपण त्याला. तिथे तुम्ही स्टार्टिंगला इथे पोस्टेड होता. त्यानंतर एस पी आणि एस एस पी लेवलला, त्यानंतर डी I G लेवलला, नंतर I G लेवलला, ए डी जी पी लेवलला, डी जी पी लेवलला, या पद्धतीने तुम्ही इथे वर्किंग करतात. आता या पोस्टला ह्या सॅलरी स्ट्रक्चर तर आहेच, अप टू दोन लाख पंचवीस हजारापर्यंत तुम्ही इथे जाणार आहात सुरुवातीला. हे बाकीची इतर गोष्टी पण आहे तुम्हाला. इतर गोष्टी सुविधा काय मिळतात तुम्हाला? सरकारी निवास आहे, वाहन चालक तुम्हाला मिळतो, सुरक्षा चोवीस तास असते, स्टाफ मिळतो तुम्हाला, मोबाईल इंटरनेट ऑफिस सुविधा मिळते, प्रवास भत्ता आहे, आरोग्याची सुविधा आहे आणि टी ए डी ए पण तुम्हाला आहे, वाहन सुरक्षा, D A, H R A, pension, training सगळं मिळतं तुम्हाला. म्हणजे ही पोस्ट तुम्ही एकदा घेतल्यानंतर बाकी काही करायची गरज पडत नाही. सो खूप चांगली पोस्ट आहे, वर्दीमधली पोस्ट आहे. ज्यांना वर्दीचं अभिमान आहे किंवा वर्दीमध्ये काम करायला आवडतं त्या विद्यार्थ्यांनी आत्तापासून जबरदस्त तयारी करा, कारण इथे कॉम्पिटिशन प्रचंड असणार आहे. सो जाऊया पुढच्या मुद्द्याकडे. पुढचा मुद्दा आहे की मला ही एक्झाम जी होती ती कोण कंडक्ट करतं, तर U P S C conduct करतं, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन. दरवर्षी होते का? यस, दरवर्षी होते. साधारणतः मे किंवा जूनमध्ये तुमची एक्झाम असते. मेचा लास्ट वीक किंवा जूनचा फर्स्ट वीक तुमची U P S सीची एक्झाम असते. आता एक्झाम पद्धत कशी पुढे मी तुम्हाला सांगतो. त्यामध्ये पुढे आहे की यामध्ये जे पोस्ट आहे बघा, भरपूर साऱ्या पोस्ट आहे जवळपास, त्यापैकी Indian for Indian Police Service ही एक पोस्ट तुम्हाला घ्यायची आहे. अशा भरपूर पोस्ट आहे U P S C मार्फत, तेहतीस चौतीस पोस्ट आहे, त्यापैकी ही महत्वाची पोस्ट आहे इंडियन पोलीस सर्व्हिसेस. मग I P S जर व्हायचं असेल तर माझं शिक्षण काय असावं लागतं, माझं वय काय असावं लागतं आणि शारीरिक पात्रता काय असू शकते. सो हे तुम्हाला माहिती करून घ्यायचं आहे का नाही? पटकन मला लाईक करा. चला, व्हिडिओ आवडत असेल लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण याच्यानंतरची पुढची माहिती म्हणजे तुमच्या मनातला प्रश्न जो आहे ना ती माहिती पुढच्या व्हिडिओत येणार आहे. सो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, पुढचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला बघायचा आहे. आणि तुमच्या मनात काय प्रश्न असेल ना कमेंट बॉक्समध्ये टाका, त्याचे उत्तर पुढच्या व्हिडिओत तुम्हाला देतो. चला मग यामध्ये पहिलं बघूया आपण शिक्षण. तुम्ही जर U P S सीची दोन हजार पंचवीसची ॲड बघितली, मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवतोय, ॲड बघितली किंवा यू पी एस सीचं नोटिफिकेशन जे येतं एक्झाम बाबतचं ते जर तुम्ही बघितलं तर त्यामध्ये तुम्हाला क्वालिफिकेशन बघा, ग्रॅज्युएट डिग्री लागते तुम्हाला. आता ग्रॅज्युएट डिग्री एनी चालते, कोणताही ग्रॅज्युएट विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतो. आता ग्रॅज्युएट तुम्ही रेग्युलर केला असेल किंवा एक्सटर्नली केला असेल, वाय सी एम मधनं, इग्नू मधनं, तेही पण चालणार आहे. तुम्हाला ग्रॅज्युएशनला किती मार्क आहे, एटी किती होती का, फेल होतो तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट केला का, काही संबंध नाही. ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट तुमच्या हातात आहे, मार्कशीट तुमच्या हातात आहे, तुम्ही या एक्झामसाठी फॉर्म भरू शकता. तुमचं सिलेक्शन आणि तुमचं ग्रॅज्युएशनचे मार्क्स याचा काही संबंध नाही. या एक्झाममध्ये तुम्ही पेपर सोडवा, स्कोअर घ्या, तुमचं सिलेक्शन होणार आहे. सो असे काही विद्यार्थी असेल की सर माझा अभ्यास सो सो होता, मी फारच थंड मेंदूचा होता किंवा माझा मी लास्ट यायचो, मला मार्क पडत नव्हते असं वगैरे, काही प्रॉब्लेम नाही. असे कितीतरी उदाहरणं आहेत की ज्यांना स्कूल लेवलला, कॉलेज लेवलला मार्क कमी होते, ते बॅक बेंचेस होते, त्यांनी सुद्धा I P S I एसच्या पोस्ट काढलेल्या आहेत. सो याचा त्याचा काही संबंध नाही. तुम्ही आत्ता ठरवला अभ्यासाला लागला तर पुढचे काही वर्ष तुम्हाला द्यावे लागतील मात्र, म्हणजे मी तुम्हाला मिनिमम म्हणतो दोन वर्ष, मॅक्झिमम पाच सहा वर्ष सुद्धा विद्यार्थी कंटिन्यू अभ्यास करतात. सो मिनिमम दोन वर्ष तुम्ही देऊन ह्या एक्झामसाठी प्रिपरेशन करू शकता. ओके, पुढे घेऊन जातो तुम्हाला मी या एक्झामसाठी एज लिमिट काय, तर तुम्ही ओपनमध्ये असाल तर इथे त्यांनी दिलं मेन्शन केलं बघा, ओपनला एकवीस ते बत्तीस वर्षापर्यंत, तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. बघा ओपनला एकवीस ते बत्तीस आहे आणि तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला फाईव्ह इयर एस सीला आणि एस टीला फाईव्ह इयर. बघा तुम्ही एस सी एस टी कॅटेगरीमधून असाल तर एकवीस पासून सदोतीस वर्षापर्यंत तुम्हाला एक्झाम देता येते आणि तुम्ही जर ओबीसी कॅटेगरीमधून बिलॉंग करत असाल तर तुम्हाला थ्री इयर ओबीसीसाठी एकवीस ते साधारणतः पस्तीस वयापर्यंत तुम्ही एक्झाम देऊ शकता. आणि तुम्ही जर डिफेन्स सर्व्हिसमध्ये असाल तर तुम्हाला डिफेन्स सर्व्हिसमध्ये तुम्ही डिसेबल पर्सन असाल तर थ्री इयर तुम्हाला सुद्धा इथे ॲज it is तुम्हाला इथे मिळणार आहे, बरोबर. आता पुढे घेऊन जातो. हे समजलं सर, मी शिक्षण पण माझं आहे, मी वयात पण बसतोय, सो मला सांगा की सर याच्यासाठी शारीरिक पात्रता लागते का नाही, अटेम्प्ट किती आहे? पण त्याच्या पहिले मी तुम्हाला सांगतो, तुम्ही ऐकलं असेल न्यूजला, आपण बघितलं असेल की वयाच्या एकविसाव्या वर्षी I P S बनला, वयाच्या एकविसाव्या वर्षी U P S C crack केली. सो विद्यार्थी मित्रांनो, वयाच्या एकविसाव्या वर्षी म्हणजे सुरुवात आहे, पहिलाच अटेम्प्ट आहे, फर्स्ट अटेम्प्ट आहे. मग मला सांगा की एका वर्षात क्रॅक केली का नाही? त्यांनी बारावी नंतर तयारी केली, तीन वर्ष तयार केली. ज्यांचं ज्यांचं ड्रीम ॲज अ पॅरेंट तुम्ही मला बघत असाल किंवा ॲज अ विद्यार्थी म्हणून तुम्हाला बघत असाल आणि तुमच्या घरात असं कोणी व्यक्ती आहे की ज्याचं ड्रीम आहे यू पी एस सीमधनं पोस्ट घ्यायची, I S किंवा I P S घ्यायची, सो आत्तापासून तयारी लागा. बारावी नंतर ग्रॅज्युएशन करता करता तुम्ही ह्या एक्झामचा अभ्यास करू शकतात आणि तर आणि तरच तुम्ही वयाच्या एकविसाव्या वर्षी पहिल्या अटेम्प्टमध्ये एक्झाम क्रॅक करू शकतात. सो अभ्यास करताना ह्या गोष्टी पण लक्षात घेणं गरजेचं आहे की तुम्हाला एज लिमिट जे दिव्यांग उमेदवार त्यांना किती आहे, तर दिव्यांग उमेदवारांना अजून दहा वर्ष सूट दिली आहे, म्हणजे एकवीस वर्षापासून बत्तीस मध्ये परत दहा केले तर बेचाळीस वर्षापर्यंत दिव्यांग उमेदवारांना सूट देण्यात आलेली वयोमर्यादेमध्ये. पण पुढचा प्रश्न बघा, ही लिस्ट तुम्हाला मी आता सांगितली तीच इथे दिलेली आहे. या पद्धतीने तुम्हाला काय वयामध्ये सूट आहे. त्यानंतर परीक्षा किती वेळा देता येते, तर परीक्षा बघा, तुम्ही जर ओपन मधून बिलॉंग करत असाल तर ओपनसाठी तुम्हाला सिक्स अटेम्प्ट आहे. वयाच्या एकवीस पासून बत्तीस पर्यंत तुम्ही किती देऊ शकता, सहा वेळेसच एक्झाम देऊ शकता, एखाद्या वर्षी नाही दिली तरी चालतं. नंतर एस सी एस टी असाल तर अनलिमिटेड आहे, म्हणजे वयाच्या सदोतीस वर्षापर्यंत हवं तितक्या वेळेस एक्झाम देऊ शकता, वर्षातनं एकदा एक्झाम होते. दुसरा मुद्दा, ओबीसीला नऊ अटेम्प्ट वयाच्या पस्तीस वर्षापर्यंत देऊ शकतात आणि तुम्ही जर दिव्यांग उमेदवार असाल तर वयाच्या बेचाळीस वर्षापर्यंत नऊ जनरल ई डब्ल्यू एस ओबीसीला अटेम्प्ट आहे आणि एस सी एस टीला अनलिमिटेड अटेम्प्ट असणार आहे. चला हे समजून घेतलं. मग शारीरिक पात्रता काय असते, तर I P S साठी शारीरिक पात्रतेचे निकष असे आहेत की तुम्ही सामान्य जनरल असाल, ओपन मधून असाल किंवा ओबीसी असाल किंवा एस सी असाल तर पुरुषांसाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर तुमची हाईट लागते आणि महिलांसाठी एकशे पन्नास सेंटीमीटर तुमची हाईट लागते. फक्त एस टी कॅटेगरी ज्याला आदिवासी विभाग म्हणतो, आदिवासी विद्यार्थी म्हणतो, त्यांना उंची पुरुषांना एकशे साठ आणि महिलांना एकशे पंचेचाळीस सेंटीमीटर लागणार आहे. सो काही असे राज्य आहेत महाराष्ट्र, त्यांना याच्यात पण सूट दिली. कशात, आसाम, नागालँड, मणिपूर, अरुणाचल प्रदेश, मिझोराम, मेघालय, गोरखा आणि लडाखसाठी ही सूट आहे की त्यांना याची बंधन नाही. त्यानंतर पुढे छाती बघा, छातीचा घेर तुमचा जो आहे फक्त पुरुषांसाठीचा आहे, तो किमान चौऱ्याऐंशी सेंटीमीटर कमीत कमी असावा, जास्त चालेल. आणि जेवढा काय असेल तो फुगवल्यानंतर पाच सेंटीमीटर वाढणारा असावा. लगेच छाती म्हणजे पुलअप्स करू नका, डिप्स करू नका, चालू करा, करा चालू. दुसरं दृष्टी, I site पण बघितली जाते, त्यामध्ये विदाऊट ग्लास दूरदृष्टी, विथ ग्लास पण चेक केली जाते. विदाऊट ग्लास सहा बाय सहा किंवा सहा बाय नाईन चालते आणि चष्मा वापरत असल्यास सहा बाय बारा किंवा सहा बाय नाईन चालते. कलर ब्लाइंडनेस नसावा आणि भेंगा डोळा ज्याला स्विंग स्क्विंट म्हणतो तो नसावा. तो विद्यार्थी. ह्या तीन गोष्टी आहे महत्वाच्या फिजिकल स्टँडर्डमध्ये, तुमची उंची, तुमची छाती आणि तुमचे I site. So तो विद्यार्थी फॉर्म भरू शकतो, डॉक्टरकडून तुम्ही चेक करू शकता. आरक्षण लागू असेल का, तर कुणाला लागू? दोन हजार पंचवीस ची ऍड तुमच्या समोर आहे. आरक्षण लागू आहे S C, S T, O B C, E W S आणि दिव्यांगान, एक्स सर्व्हिसमॅन यांनाच इथे आरक्षण आहे. बाकी ओबीसीचा जर विचार केला तर सेंटरमध्ये ओबीसी मध्ये कोण कोण येतं, एन टीचे सर्व ए, बी, सी आणि डी पर्यंत सगळे येतात. त्यानंतर एस बी सी पण येतात, त्यानंतर एस सी बी सी पण. आता एस सी बी सी कुणबी असेल तर, अदरवाईज हा कुठे जाणार आहे, जनरलमध्ये, ओपनमध्ये. ओके, आणि ज्या ज्या कॅटेगरीच्या उमेदवारांना सेंट्रलचं सर्टिफिकेट मिळालं नाही ते सगळेच जनरलमध्ये म्हणजेच ओपनमधून फॉर्म भरू शकतात. पुढे घेऊन जातो तुम्हाला मी फॉर्म फी पूर्वपरीक्षा मुख्य परीक्षेची वेगवेगळी असते. तर पूर्वपरीक्षेचा फॉर्म भरताना फक्त आणि फक्त शंभर रुपये फी आहे, फार कमी फी आहे युपीएससीची, लक्षात घ्या. त्यानंतर पुढे घेऊन जातो तुम्हाला मी, पुढे आहे की I P S लेवलची परीक्षा पद्धत नेमकी असते कशी. सो परीक्षा पद्धत आपण समजून घेऊया. त्यामध्ये त्यांनी सांगितलं बघा, ही ऍडच आहे प्लॅन ऑफ एक्झामिनेशन. त्यामध्ये प्रिलिम एक्झाम असते, मेन्स एक्झाम असते आणि इंटरव्ह्यू असते. तीन टप्प्यात तुमची एक्झाम असते, पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत असते. मग कशी असते ही, तर पूर्व परीक्षा चारशे मार्कांची, मुख्य परीक्षा सतराशे पन्नास मार्कांची, मुलाखत दोनशे पंच्याहत्तर आणि फायनल मार्क्स किंवा फायनल मेरिट जे लागतं ते मुख्य आणि मुलाखतीचे एकत्र करून म्हणजे दोन हजार पंचवीस वर लागतं. जसं एमपीएससीचा पॅटर्न आहे अगदी त्याचप्रमाणे युपीएससीचा आहे. हे शब्द कदाचित उलटे असेल, जसा युपीएससीचा आहे तसा एमपीएससीचा आहे. ओके, सो असा पॅटर्न असणार आहे तुमच्या एक्झामचा. मग यामध्ये बघूया आपण की पूर्व परीक्षेला वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग आहे का, तर यस आहे. दोन कंपल्सरी पेपर असणार आहे दोनशे दोनशे मार्कांचे. त्यानंतर मल्टिपल चॉईस क्वेश्चन पेपर असणार आहे. तुम्हाला तेहतीस टक्के पेपर टू ला मार्क पडले तर तुमचा पहिला पेपर चेक होईल आणि क्वेश्चन पेपर दोनच लँग्वेजमध्ये असेल, हिंदी आणि इंग्लिश. प्रिलिमचा जो क्वेश्चन पेपर आहे ऑब्जेक्टिव्ह टाईपचा आहे आणि ते क्वेश्चन जे असतात ते हिंदी आणि इंग्लिश लँग्वेजमध्येच असतात, ते मराठीमध्ये येत नाही, मराठीमध्ये येणार नाही, तुम्हाला ऑप्शन पण राहणार नाही. मग आता समजून घेऊया की पूर्व परीक्षा कशी असणार आहे. दोन paper, paper one, paper two. Paper one दोनशे मार्काचा, पेपर टू दोनशे मार्काचा, दुसरा पेपर क्वालिफाईंग नेचरचा. पहिला पेपर जो असतो पदवी लेवलचा दर्जा आहे आणि यामध्ये क्वेश्चन पेपर इथे मराठी हिंदी नस इंग्रजी नसून हिंदी इंग्रजी ह्या दोनच लँग्वेजमध्ये आहे. दोन तास दोन्ही पेपरला वेळ, एम सी क्यू पॅटर्नमध्ये negative marking system one third आहे आणि एका क्वेश्चनला तुम्हाला समजा छत्तीस सेकंद इथे वेळ मिळतोय, लक्षात घ्या. आणि इथे तुम्हाला दोनशे मार्क ज्याने क्वालिफाईंगचा पेपर, ह्या पेपरला तुम्हाला कमीत कमी तेहतीस टक्के म्हणजे सहासष्ट मार्क कमीत कमी पडले तर नंतर तुमचा पहिला पेपर चेक होतो आणि ह्या पहिल्या पेपरच्या दोनशे मार्कांच्या स्कोअरनुसार, मेरिटनुसार तुमचं सिलेक्शन मेन्सला होतं. मग हा पहिला जो पेपर आहे म्हणजे प्रिलिम जो पेपर आहे, क्वेश्चन पेपर हा कसा असतो, तर याला निगेटिव्ह मार्किंग आहे का? यस, प्रश्न चुकला तर वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग आहे. Question number paper number two मध्ये डिसिजन मेकिंगचे पाच प्रश्न असतात. किती प्रश्न असतात? पाच प्रश्न. याला निगेटिव्ह मार्किंग नसतं. याला काय निगेटिव्ह मार्किंग नसतं. एकापेक्षा जास्त उत्तर दिले तर त्याला चूक मानून त्याला सुद्धा वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग आहे. आणि तुम्हाला तुम्ही जर एकाही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही तर त्याला मार्क मिळत पण नाही, वजा पण होत नाही. आणि तुमचा फायनल मार्क जर अपूर्णांकात आला तर तो अपूर्णांकातच कन्सिडर केला जातो. पूर्व परीक्षेतून मुख्य परीक्षेला किती विद्यार्थी पात्र होतात मग? तर युपीएससीचं नोटिफिकेशन आहे, त्यांनी सांगितलं आहे साधारणतः बारा ते तेरा पट, म्हणजे प्रिलिम मधून मेन्सला जाताना तेरा पट, जास्तीत जास्त मॅक्सिमम तेरा पट, बारा ते तेरा पट विद्यार्थी मेन्सला जातात. एक उदाहरण घेतो मी तुम्हाला. उदाहरणार्थ आता I P S बोलतोय तर I P S चे पद उदाहरणार्थ असं म्हणूया की पाचशे पदं I P S ची आहे. ओके, सो पाचशे मध्ये जास्त सांगितलं मी. I P S चे पद आहेत, I P S चे फॉर एक्झाम्पल शंभर पद आहेत. मग शंभर पदांसाठी प्रिलिमला फॉर्म भरण्याची संख्या लाखात आहे, लाख विद्यार्थी फॉर्म भरतात आहे. मग शंभर जागेसाठी किती विद्यार्थी मेन्सला जातील? तर साधारणतः तेरा पट घेतले तर तेराशे विद्यार्थी फक्त मेन्सला जातील. इथे जर विद्यार्थी राहिले त्यांनी पुढच्या वर्षी परत तयारी करायची. तेरा शंभर जागांसाठी तेरा पट म्हणजे जेवढ्या जागा येतात तेवढ्या पट विद्यार्थी मेन्सला जातात. मग मेन्सला आलो तर मेन्सची पद्धत कशी आहे? मेन्समध्ये बघा, पहिले टोटल मेन्समध्ये नऊ क्वेश्चन पेपर आहे. नऊ क्वेश्चन पेपर काही दोन क्वेश्चन पेपर हे क्वालिफाईंग नेचरचे आहे आणि सात क्वेश्चन पेपर हे स्कोरिंग नेचरचे आहे. या सात मध्ये पण जर विचार केला तर पाच क्वेश्चन पेपर हे कंपल्सरी आहे आणि जे दोन पेपर आहे, दोन क्वेश्चन पेपर हे मात्र काय ऑप्शनल आहे. ह्या पाच मध्ये पण परत मी बायफर्केट केलं तर पाच पेपरमध्ये एक एसे रायटिंगचा पेपर आहे, निबंध लेखनाचा, आणि चार पेपर हे जी एसचे आहे, जी एसचे चार पेपर आहे. या पद्धतीने क्वेश्चन पेपर, त्यापैकी पहिले दोन पेपर आपण बघितले क्वालिफाईंगचे, तर ते भाषेचे पेपर आहे. इथे तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे, तुम्ही कोणताही एक कोणती एक भाषा तुम्ही निवडू शकता, ऑप्शनल आहे. म्हणजे कोणती इंग्लिश फक्त कंपल्सरी सेकंड पेपर आहे. पहिल्या पेपरला मराठी घ्या, उर्दू घ्या, गुजराती घ्या, तमिळ घ्या, कोणती घेऊ शकतात. तीनशे तीनशे मार्कांचे क्वेश्चन पेपर आहे. तुम्हाला दहावी स्तर आहे. मराठी क्वेश्चन लँग्वेजचा पेपर लँग्वेजमध्ये येणार आहे, तीन तीन तास वेळ आहे, ट्वेंटी फाय पर्सेंट क्वालिफाईंग आहे आणि तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचा क्वेश्चन पेपर आहे. आता कसा असतो क्वेश्चन पेपर पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला सांगतो की ह्यामध्ये काय विचारलं जातं, पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगतो. या दोन्ही पेपरला प्रत्येकी तुम्हाला पंचवीस टक्के मार्क म्हणजे तीनशे पैकी पंचवीस पंचवीस टक्के पंच्याहत्तर पंच्याहत्तर मार्क पडले तर आणि तरच तुमचे उरलेले सात पेपर चेक केले जातात, अन्यथा चेक केले जात नाही. सो उरलेले जे पेपर त्यामध्ये तीन ते सात क्वेश्चन पेपर जे आहे ना हे जी एस आणि एस ए रायटिंगचे आहे आणि दोन तुम्हाला ऑप्शनल आहे, तुम्ही कोणताही एक सब्जेक्ट निवडू शकता, त्या एकाच सब्जेक्टचे दोन ऑप्शनल पेपर इथे होतात. आता ऑप्शन कोणते निवडायचे, कसं निवडायचा याचा समोरचा व्हिडिओ माझा येणार आहे, त्यासाठी काय करा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. पुढच्या व्हिडिओत तुम्हाला देतो की माहिती याची.
सो यामध्ये प्रत्येक पेपर अडीचशे अडीचशे मार्काचा आहे, पदवी लेवलचा आहे. तुमचा क्वेश्चन पेपर हा मराठी इंग्लिश नसून हिंदी इंग्लिशमध्ये येत असतो. हिंदी इंग्लिशच आहे. तुम्हाला तीन तीन तास कालावधी आहे. तुम्हाला हे स्ट्रक्चर घेतलं, एम पी एस सीचं घेतलेलं आहे, सो त्यामुळे मराठी आलाय, पण हिंदी इंग्लिशमध्ये क्वेश्चन पेपर असतो. क्वेश्चन पेपर सगळे कंपल्सरी आहे, सगळे डिस्क्रिप्टिव्ह लेवलचे आहे. मग सात पेपर तुम्ही देणार, ह्या सात पेपरला प्रत्येकी अडीचशे मार्क, सतराशे पन्नास मार्कांची मेन्स होणार. आणि ही मेन्स जी असणार ही कशी असणार आहे, डिस्क्रिप्टिव्ह लेव्हलची असणार. त्यामध्ये पहिले दोन जे पेपर आहे, पहिले दोन पेपर ते काय असतात मेन एक्झाममध्ये, पेपर ए पेपर बी हे जे आहे ना हे क्वालिफाईंग नेचरचे आहे आणि तीनशे तीनशे मार्कांचे आहे. कॅन्डिडेट तुम्ही सिलेक्ट करू शकता कोणतीही लँग्वेज पहिल्या पेपरला, दुसऱ्याला मात्र कंपल्सरी इंग्लिशच असते. त्यानंतर मुख्य परीक्षा क्वालिफाईंग नेचरची आहे. यस, पहिले दोन पेपर हे ट्वेंटी फाय पर्सेंट तुम्हाला मार्क पडले पाहिजे तर आणि तर तुमचा विचार हा मेन्ससाठी केला जातो. मग मुख्य परीक्षा मी तुम्हाला आत्ता सांगितली, एम पी यू पी एस सीचं हे नोटिफिकेशन तुम्ही बघू शकता. त्यामध्ये पेपर वन एसे रायटिंगचा आहे, paper two general studies one ज्यामध्ये तुम्हाला हिस्ट्री आणि जॉग्रफी डिटेल्समध्ये असणार आहे. पेपर थ्री तुमचा ज्याला जनरल स्टडीज सेकंड म्हणतो आपण, त्यामध्ये तुम्हाला पॉलिटीचा अभ्यास करायचा आहे. पेपर फोर ज्याला जनरल स्टडीज थ्री म्हणतो आपण, त्यामध्ये तुम्हाला इकॉनॉमिक्स, सायन्स अँड टेक्नॉलॉजीचा अभ्यास करायचा आहे. आणि पेपर फाईव्ह ज्याला आपण जी एस फोर म्हणतो, ज्यामध्ये इथिक्स आणि इंटिग्रिटीचा पेपर आहे. प्रत्येक पेपर बघा तुम्हाला अडीचशे अडीचशे मार्कांचा असणार आहे, सतराशे पन्नासची मेन्स असणार आहे. त्यानंतर पेपर जो सहावा आहे तो ऑप्शनल सब्जेक्ट, तुम्ही कोणताही निवडू शकता. आता कसा निवडायचा, कोणता निवडायचा याच्याबद्दल प्रश्न तुमच्या मनात असेलच, त्याच्याबद्दल सेपरेट व्हिडिओ माझा येणार आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. केलं का नाही केलं पटकन करून टाका जरा. चला पुढे मग पेपर सिक्स आणि सेवन जो आहे तो ऑप्शनल स्टडीचा असणार आहे, अडीचशे अडीचशे मार्कांचा, म्हणजे पाचशे मार्कांचा तुम्हाला काय आहे ऑप्शनल पेपर आहे. सो पाचशे मार्क म्हणजे खूप मोठा आकडा आहे आणि तुम्हाला चॉईस आहे. सो चॉईस चांगली करा जेणेकरून पाचशे पैकी जास्त मार्क पडले पाहिजे. सगळ्यात जास्त मार्क मुलांना ह्याच पेपरला पडतात, सहावा आणि सातव्या पेपरला, बाकीचे कंपल्सरी सगळ्यांना. त्यानंतर तुम्हाला रिटर्न एक्झाम झाली तुमची सतराशे पन्नासची, इंटरव्ह्यू असतो दोनशे पंच्याहत्तरचा, फायनल मेरिट लागतं दोन हजार पंचवीस मार्कांवरती. आता प्रश्न आहे की मला मेन्समधून इंटरव्ह्यूला जाताना किती विद्यार्थी इंटरव्ह्यूला घेतले जातात. आता परीक्षा माध्यम पण निवडायचं असतं. तुम्हाला मी सांगितलं मगाशी, तर क्वेश्चन पेपर जो असतो ना तुम्हाला, तो क्वेश्चन पेपर हिंदी आणि इंग्लिशमध्येच असेल. तुमचा लिटरेचर बघा, लिटरेचर लँग्वेजचे पेपर आहेत ना ते हिंदी इंग्लिशमध्येच असणार आहे. दुसरं बाकीचे जे मीडियम आहे बघा, medium of examination for civil service main examination, याला तुम्ही एक लँग्वेज घेऊ शकता आणि तुमचा जो ऑप्शनल सब्जेक्ट आहे त्याला पण तुम्ही वेगळी लँग्वेज निवडू शकता. आता इथे निवडताना लक्षात घ्या, तुम्ही जे कंपल्सरी पाच पेपर बघा, सात स्कोरिंगचे पेपर आहे त्यापैकी पाच कंपल्सरी आहे. हे पाच क्वेश्चन पेपरला एक लँग्वेज कोणतीही तुम्ही कंपल्सरी घेऊ शकता आणि दोन क्वेश्चन पेपर जे ऑप्शनलचे आहेत त्याला सुद्धा तुम्ही एक किंवा सेकंड लँग्वेज घेऊ शकता. म्हणजे ही घे ही पण घेतली तरी चालते किंवा वेगळी पण घेतली तरी चालते, पण मात्र इथे पाचही क्वेश्चन पेपरला एकच लँग्वेज घ्यायची आहे. म्हणजे पहिल्या पेपरला वेगळी, दुसऱ्याला वेगळी असं चालणार नाही, एकच लँग्वेज. एस ए पासून जी एस चे चार पेपर एकच लँग्वेज आणि जे दोन ऑप्शनल पेपर त्याला सुद्धा दोन पेपर आहेत, दोघांना वेगळी चालत नाही, कोणतीही एकच घ्या तुम्ही. एकतर इथे घेतली ती कंटिन्यू करू शकता किंवा वेगळी घेऊ शकता, पण एकच असेल तुम्हाला लक्षात घ्या. त्याला चॉईस त्यांनी दिलेला आहे, सो तुम्ही निवडू शकता, तेच त्यांनी त्यांच्या नोटिफिकेशनमध्ये सांगितलेलं आहे. मग आता I P एसला मुलाखत असते का? तुम्हाला आत्ताच सांगितलं दोनशे पंच्याहत्तर मार्कांची मुलाखत असते आणि मुलाखतीला सुद्धा चांगले मार्क पडतात मुलांना. मुलाखत जनरल असते, कशी असते, काय प्रश्न विचारतात, काय तयारी करायची, पुढचा व्हिडिओ असेल त्यासाठी. सो चॅनल सबस्क्राईब केलं गरजेचं आहे. बघा पुढे मग मुख्य परीक्षेतून मुलाखतीला किती विद्यार्थी पात्र होतात? तर त्यांनी दिलेल्या नोटिफिकेशननुसार बघा एका जागेसाठी दोन विद्यार्थी पात्र होतात. म्हणजे मुख्य परीक्षेला मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रिलिममधून मेन्सला जाताना साधारणतः तेरा पट उमेदवार जातात, मेन्समधून इंटरव्ह्यूला जाताना दोन पट उमेदवार. उदाहरण घेतलं मी की I P एसच्या जागा आलेल्या आहे आणि I P एसच्या जागा शंभर आहे, लाखो विद्यार्थी फॉर्म भरतात, इथे तेरा पट म्हणजे तेराशे विद्यार्थी मेन्सला जातात आणि ते शंभरच्या दुप्पट म्हणजे दोनशे विद्यार्थी इंटरव्ह्यू जाणार. एका जागेसाठी दोन विद्यार्थी इंटरव्ह्यू देतात आणि फायनल विद्यार्थी शंभर सिलेक्ट होतील. मग त्या त्या टप्प्यावर राहिलेले जे विद्यार्थी असेल इथे आणि इथे आणि इथे पण, यांनी पुढच्या वर्षी परत तयारी करायची. तुम्ही इंटरव्ह्यूपर्यंत आला म्हणून तुम्हाला ग्रेस मार्क वगैरे नसतं, पुढच्या वर्षी परत तयारी करायची. ॲटलिस्ट काय चुका झाल्या समजून घ्यायच्या आणि परत कामाला लागायचं. सो आत्ताच अभ्यास करताना चुका होऊ नये यासाठी मार्गदर्शनाची गरज असेल तर मार्गदर्शन घ्या, कारण मार्गदर्शन तुम्हाला ह्या चुका होऊ देणार नाही आणि पहिल्या अटेम्प्टमध्ये पहिल्याच पेपरमध्ये तुमचं सिलेक्शन करून दाखवणार आहे. सो यासाठी Ignite Academyचा प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी ओपन आहे, लगेच डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली बघा, चेक करून घ्या. याचबरोबर U P S सीच्या सगळ्या पोस्टची माहिती मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओ दिली आहे, I S ची माहिती दिली आहे, I F S देणार आहे, सो त्यासाठी पाठीमागची व्हिडिओ पण बघा आणि अपकमिंग व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी, तुम्ही निवड कशी होणार तुमची, मग पूर्व परीक्षेचे मार्क हे पकडले जात नाही, फक्त क्वालिफाईंगचे मार्क हे फायनलमध्ये पकडले जात नाही. मुख्य परीक्षा इंटरव्ह्यूच्या दोघांचे मिळून मार्क पकडले जातात, ते म्हणजे फायनल दोन हजार पंचवीस मार्कांना तुमचा निवड होते. मग आता निवड होते तर कट ऑफ का लागतो सर? प्रिलिममधून मला मेन्सला जायला कट ऑफ काय आणि फायनल कट ऑफ किती लागायला पाहिजे? एक एक्झाम्पल तुम्हाला मी काही दाखवतो, तीन एक्झाम्पल माझ्याकडे. दोन हजार चोवीसचा रिझल्ट आहे बघा, हा दोन हजार चोवीसचा. आता हा रिझल्ट I P एसचा वेगळा, I एसचा वेगळा मी दाखवत नाही, तुम्हाला ओव्हरऑल रिझल्ट दाखवतोय की तुम्हाला जर U P S C crack करायचे असेल तर फायनल किती नंबरचा विद्यार्थी सिलेक्ट झालेला आहे. हा I P एसचा me separate cut off separate video मी दाखवणार आहे, I एसचा वेगळा, I F एसचा वेगळा, I R एसचा वेगळा, सगळा वेगळा कट ऑफ जो आहे ना तो वेगळा व्हिडिओ मी घेणार आहे. पण हा जनरल मी कट ऑफ दाखवतो तुम्हाला U P S C crack करायची असेल तर तुम्हाला प्रिलिममधून बघा, जनरल तुम्ही विद्यार्थी असाल तर जनरल म्हणजे दोनशे पैकी तुम्हाला मार्क बघा सत्याऐंशी, पंच्याऐंशी, ब्याण्णव, सत्याऐंशी, अठ्ठावीस हे कॅटेगरीनुसार आहे बघा, तुम्ही चेक करू शकता, कॅटेगरीनुसार आहे. त्यानंतर मेन्स क्लिअर करायचे असेल तर मेन्स तुमची किती मार्कांची आहे? मेन्स तुमची सतराशे पन्नास मार्कांची, सतराशे पन्नास पैकी ओपन जनरल सातशे एकोणतीस, त्यानुसार इतर कॅटेगरी तुम्ही बघू शकता. आणि C S final with interview म्हणजे सतराशे पन्नास प्लस दोनशे पंच्याहत्तर म्हणजे दोन हजार पंचवीस मार्कांपैकी बघा नऊशे सत्तेचाळीसचा सिलेक्टेड आहे. हे विद्यार्थी फायनल आहे, शेवटचे विद्यार्थी ज्यांना एवढे मार्क जे सिलेक्टेड झालेले आहे. जसं दोन हजार चोवीसचं आहे तसं तुम्ही बघू शकता दोन हजार तेवीसचं इथे दोनशे पैकी आहे, इथे सतराशे पन्नास पैकी आहे, इथे दोन हजार पंचवीस मार्कांपैकीचं हे कट ऑफ आहे दोन हजार तेवीसचे आहे. सेम दोन हजार बावीसचे पण बघू शकता तुम्ही की प्रिलिमचे दोनशे पैकी किती कट ऑफ आहे, हा सतराशे पन्नासचा कट ऑफ आहे आणि हा दोन हजार पंचवीस मार्कांवरती कट ऑफ आहे. सो एक अंदाज तुम्हाला बांधता येईल की U P S C crack करताना अभ्यास जबरदस्त करावा लागेल, कारण इथे तुम्ही जर बघितलं तर इथे अठ्ठ्याऐंशी आउट ऑफ म्हणजे fifty percent forty five percent mark लागतात जनरली, इथे forty five percent mark prelim crack करावं लागतात. शेवटचा विद्यार्थी जनरलचा बोलतोय. आणि मेन्स क्रॅक करायचे असेल तिथे सुद्धा forty percent forty five percent पकडते तुम्ही, फोर्टी फाय पर्सेंट आहे, बरोबर आहे, फोर्टी फाय पर्सेंट इथे लागतात. आणि फायनलला येण्यासाठी तुम्हाला दोन हजार पंचवीस पैकी इथे सुद्धा तुम्हाला फोर्टी फाय किंवा फिफ्टी पर्सेंट मार्क लागतात, लक्षात घ्या. सेफ स्कोअर फिफ्टी पर्सेंटचा आहे, तो जर असेल तर U P S C crack तुम्ही करू शकतात. आणि या एक्झामला क्रॅक करायचं असेल, अपकमिंग असेल, फॉर एक्झाम्पल दोन हजार सोळाची एक्झाम आहे, तर नेक्स्ट इयरचं प्लॅनिंग तुमचं काय असावं हे कट ऑफ लक्षात घेतले तर प्रिलिमला मला दोनशे पैकी नव्वद मार्क पाहिजे, त्यानुसार आत्तापासून अभ्यासाला लागा. त्यानंतर मेन्सचा सतराशे पन्नास पैकी सातशे पन्नास मिनिमम मार्क मला पाहिजे, आत्तापासून कामाला लागा. फायनलला येण्यासाठी नऊशे पंच्याहत्तर मिनिमम मार्क मला पाहिजे, तर यू पी एस सीमध्ये क्रॅक होईल. पण तुम्हाला I S I P S असे मार्क पाहिजे असेल तर तुम्हाला इथे ॲटलिस्ट पंचावन्न टक्क्यापर्यंत मार्क घेणं गरजेचं आहे, तर आणि तर तुम्ही I S I P S लेवलच्या ह्या पोस्टसुद्धा घेऊ शकता. तो कॅल्क्युलेशन झाले असेल तर अभ्यासाला लागा, आणि अभ्यासाला लागायच्या आधी Ignite अकॅडमीच्या या नंबरला कॉल करा. U P S C M P S सीच्या डिस्क्रिप्टिव्ह लेवलच्या बॅचेस चालू झाल्या, ऑफलाईन बॅचेस पण अवेलेबल आहे, नागपूर पुण्याला अवेलेबल आहे, नाशिकला अवेलेबल आहे, संभाजीनगरला पण अवेलेबल आहे, ऑफलाईन पण आहे, ऑनलाईन पण आहे. कसे असणार बॅचेस प्रश्न आहे ना, तुम्ही ह्या नंबरला कॉल करा, हे तुम्हाला पूर्ण माहिती देतील. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा, कारण U P S C बद्दल तुमच्या मनात जेवढे प्रश्न आहे ना त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार आहे. आणि जर लवकर नाही मिळाले तर कमेंट बॉक्समध्ये जायचं, कमेंट टाकायचं, सर माझा ह्या प्रश्नाचे उत्तर द्या, त्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे पुढचा व्हिडिओ नक्की आम्ही घेऊन येणार आहोत. सो आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.